Jintur तालुक्यातील बोरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपाचे युवा नेते शेख वसीम यांच्या वाढदिवसानिमित्त व्यर्थ खर्च टाळत दिनांक 2 ऑक्टोबर बुधवार रोजी मद्रासातील विद्यार्थ्यांना खेळाचे साहित्य वाटप करण्यात आले. येथील दारुल उलूम येथे सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपचे युवा नेते शेख वसीम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात ओमकार चौधरी, मुसावीर खान, सय्यद जावेद, शेख मुर्तुजा, अनिकेत अवचाटे, गोपाल बिर्ला, फैजान पटेल, सय्यद असेफ हे उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपाचे युवा नेते शेख वसीम यांच्या वाढदिवसानिमित्त बाबू पठाण कोक्कर यांच्या वतीने शेख वसीम व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दारुल उलूम येथील विद्यार्थ्यांना खेळाचे साहित्य वाटप करण्यात आले. वाढदिवसानिमित्त पुष्पहार, पुष्पगुच्छ, केक याचा व्यर्थ खर्च टाळत सामाजिक उपक्रम राबवण्याची गरज आहे. सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपाचे युवा नेते शेख वसीम यांच्या वाढदिवसानिमित्त बाबू पठाण यांनी सामाजिक उपक्रम राबवला, त्याबद्दल त्यांचे परिसरात कौतुक होत आहे.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व मित्रमंडळाने हार, पुष्पगुच्छ व बुके न आणता एक सामाजिक कार्यक्रम राबविला. मदरशाच्या विद्यार्थ्यांना खेळांचे साहित्य वाटप करून एक चांगला संदेश दिला. माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी मला शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो व इतर कोणाचाही वाढदिवस असल्या तर खर्च न करता एक सामाजिक उपक्रम राबविले. धन्यवाद.
वसीम भाई यांचा आज वाढदिवसानिमित्त या उर्दू शाळेमध्ये आज आम्ही लेकरांना खेळायचं सर्व साहित्य या ठिकाणी वाटप केलं व कुठंही इतर खर्च न करता आम्ही समाज उपयोगी कसं समाजाच्या एक आपल्या बोरी गावाच्या कामी कसं म्हणजे येता येईल त्या हिशोबानं आम्ही कार्यक्रम राबवत आलो. धन्यवाद.
एक सामाजिक कामात सदैव अग्रेसर असणारं हे व्यक्तिमत्व, मित्रांसाठी कधीही अहोरात्र उपलब्ध असणारं व्यक्तिमत्व, आज खऱ्या अर्थानं त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जो ह्या मदरशामध्ये जो कार्यक्रम ठेवला, एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो या हिशोबाने त्यांनी हे कार्यक्रम ठेवला. लहान मुलांना साहित्य खेळण्याचं आणि मिठाईचं वाटप त्यांनी या ठिकाणी केलं, त्याबद्दल त्यांचे सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आम्ही आभार मानतो आणि येणाऱ्या काळात देखील वसीम भाईची राजकीय वाटचाल असो, सामाजिक जीवन असो, याला आमच्याकडून शुभेच्छा. धन्यवाद. यापुढे देखील अनेकांचे वाढदिवस जेव्हा असतील किंवा सामाजिक कार्यक्रम असतील त्यावेळेस अनर्थ खर्च न करता अशा प्रकारचे सामाजिक कार्यक्रम आयोजित करून आपला वाढदिवस साजरा करावा या उद्देशाने हे आम्ही सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.